मी तात्याला सांगू का नाव इकलेले माल उचलून नाही बाजार
घरचा माल न्यायला त्यांनी
इथला माल काय आला? इथला माल
तुमचं नाव काय दादा?
एकच वजं होतं
रामदास कचरे.
गावाचं नाव?
वीर.
वीर. काय काय माल आणलाय बाजारात?
अ, काकडी आहे दुधी आहे का मिरची आहे गेवडा संपला.
बर बर बर. काकडी काय भाव जातोय?
काकडी क्वालिटी असेल तर चारशे रुपये जाते, नाही तर मग तीनशे साडेतीनशे.
चारशे तीनशे कॅरेट?
हा, कॅरेट वीस किलो.
बर कॅरेट वीस किलो भरता. बर, दुसरा भोपळा
भोपळा आता रेवसमध्ये बाजार आहे, शंभर दीडशे दोनशे असे आहेत बाजार मिरच्या बघून आहेत क्वालिटी मिरच्या चा- चाळीस पन्नास आहेत, हलक्या मिरच्या तीस रुपये.
बर, मिरची? तीस रुपये.
वावरात तो म्हणला
किती माल आणलाय, किती कॅरेट आणलेत?
आता काकडीची चाळीस कॅरेट होती, दुधीची आठ कॅरेट होती, मिरच्या नऊ बॅग आहेत, जेवढं चार चार पोती होती.
हम्म एवढे चार पोते आहेत. हो, कसं लावली मिरची? दोडका दिलाय का? हो, दोडका काय लावला?
हा मग काय काय नाही घ्यायचं पण असं.
हो, काय लावली मेथी मेथी काय लावली?
मी आठ रुपये.
हो, काय लावली कांदा पात? सहा रुपये. वांग विकलंय का
नाही.
काय लावलं वांग? काय लावलं?
वाघ काय कापाना लय बेकारी झाली.
का बरं, कसं जाते
दीडशे दोनशे
कॅरेट? दीडशे दोनशे रुपये कॅरेट.
हा.
त्यात काय?
भाजी भाजी पाच सहा रुपये.
भाजी मेथी का?
हा.
पाच सहा रुपये जाते होय.
हा.
हाय, अवघड आहे.
हो मावशी बाय.
हाय आलो पुढे
भाजी
हो काय सांगितले
द्यायला दहा रुपये आपल्याला
दहा रुपये
कशाला तुम्हाला किती घ्यायची या?
कुठे गेले येत आहेत?
तो कसा लावलाय? सहाशे रुपये.
किती पंचावन्न पिली पंचावन्न बोला द्यायची सहा रुपये लावू पाच रुपये जाऊ दे बस चला
कशी घेतली कांदा बस? पाच रुपये. कसा बाजार चांगला आहे का सध्या?
मुलाखत घेत आहे अहो काय परवडते शेतकऱ्यांना पाच रुपयानी काढायला दो दीड रुपया खर्च आहे.
हा. हा बर, कुठलं गाव कोणतं तुमचं?
गाव दिवेच गाव आहे, आणायला टेम्पोचं भाडं आहे.
किती रुपये बाजार मिळाला पाहिजे?
बाजार कमीत कमी दहा रुपये मिळाला पाहिजे रोज दहा रुपये आता हे पाच रुपयाने दिली, तुमच्या सामने दिली आहे.
दहा रुपये मिळाला पाहिजे हा.
त्याला द- उपटायला गेले ऐंशी रुपये.
हा.
गाडी भाडं.
बर.
अहो, तो हात पण दिले नाही इथलाच आहे कोरवाडी शेजारची भाजी आपली.
समोर गाडी मामा छप्पन सत्याहत्तर झिरो चार सत्याहत्तर.
तुमचं नाव सांगा.
तुकाराम नामदेव तरटे.
गावाचं नाव?
साखरवाडी, फलटण.
बरं, काय माल आणता आणि कुठून आणता?
शिमला, भेंडी, गवार, दोडका, कारले.
बरं कुठ कुठून आणता?
फलटणवरून फलटणवरून.
ते खरेदी करता तिथं?
खरेदी शेतकऱ्यापासून.
शेतकऱ्याकडून खरेदी करून इथं आणून विकता कसा बाजारभाव कसा मिळतोय सध्या?
इथं आणून बाजारभाव आता सध्या सगळ्या शांत आहे.
हम्म. काय काय सांगू शकता कुठल्या भाजीपाल्याला काय बाजार मिळतोय इथं
आता शिमला झाल्या तीस रुपये पस्तीस रुपये भेंड्या चाळीस पंचेचाळीस रुपये कारले तीस पस्तीस चाळीस शेवगा वीस पंचवीस तीस
हम्म. हम्म. पुढं बाजारभाव वाढल वाढल का असं वाटतं का वाढल.
वाढणार का वाढणार.